SONERI PAHAT NEWS NETWORK, एक पाऊल अंधारातून प्रकाशाकडे.
हिवरा येथे आमचे गाव आमचा विकास कार्यशाळा संपन्न. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथे राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान पंचायत समिती महागाव अंतर्गत आमचे गाव आमचा विकास आराखडा प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सद्गुरू दादाजी संस्थान हिवरा संगम येथे करण्यात आले. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी हिवरा ग्रामपंचायतच्या सरपंचा सौ मेघाताई बोरुळकर तर प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच शरद पाटील हिवरा, गुणवंत राठोड उपसरपंच तिवरंग, शंकर पवार बारभाई हे होते. या कार्यशाळेत पोखरी व हिवरा गणातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, रोजगार सेवक, ग्रामपंचायत शिपाई, पाणीपुरवठा कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, गट प्रवर्तक, बचत गट अध्यक्ष व सचिव यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या कार्यशाळेत आपल्या ग्रामपंचायत स्तरावरून कोणकोणती कामे करता येतात व कोणत्या फंडातून करता येतात याबद्दल SD Jadhav विस्तार अधिकारी पंचायत समिती महागाव, GP Nagargoje विस्तार अधिकारी पंचायत समिती महागाव, विजय राठोड मार्गदर्शक प्रवीण प्रशिक्षक व संतोष नरवाडे यांनी मार्गदर्शन केले. तर सभेच्या यशस्वीतेसाठी अमरदीप वंजारे व सज्जाद शेख यांनी परिश्रम घेतले. संपादक देवाशिष दरोडे. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा SONERI PAHAT NEWS NETWORK.